सभापती श्रीमंत रामराजे नाईक साहेब यांच्या येणाऱ्या गुढीपाडव्याला जो ज्यांना शहात्तरा वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आज बैठक बोलली होती त्यामध्ये तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहिले होते या सर्वांचं मी सुरुवातीलाच स्वागत करतो सर्वांचा आभार मानतो या ठिकाणी यावर्षी जो महाराष्ट्र साहेबांचा वाढदिवस आहे तो वाढदिवस असे अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्याचं आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी सर्व गावागावच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी रामराजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं गावोगावी शहरामध्ये असे वेगवेगळे कार्यक्रम करण्याचं आम्ही आयोजन केलं आहे यामध्ये प्रामुख्यानं रक्तदान शिबिर असेल आरोग्य शिबिर असतील त्याबरोबरच विविध चित्रकला स्पर्धा असेल वक्तृत्व स्पर्धा असेल अशा अनेक वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आम्ही आम्ही आयोजित करणार आहोत आणि यामध्ये मी आपल्याला एकच आवाहन करेल यावर्षीचा वाढदिवस महाराष्ट्रसाहेबांचा वाढदिवसा नेहमीच आपल्या सर्व तालुक्या जनतेच्या दृष्टीनं एक प्रकारचा उत्सव असतो आणि यावर्षी तो उत्सव आम्ही अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करायचं ठरवलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी तालुक्यातल्या सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील सर्व सर्वसामान्य लोक असतील या सर्वांनी उत्सवपणे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपण सर्व मिळून आपल्या नेत्याचा आपल्या ज्यांनी या तालुक्यासाठी एक तालुक्याचं नंदनवण करण्याचा प्रयत्न केला धोंबलकवडी धरण असेल निरादैवगड धरण असेल किंवा एम आय डी सी असेल कमी सारखी कंपनी असेल असे अनेक उद्योग या तालुक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि या तालुक्यातली जनता सुखी कशी राहील तालुका सुजलाम सुफलाम कसा होईल असा प्रयत्न ज्या नेत्यांनी केला त्या प्रयत्नाला ने त्यांना यश आले अशा नेत्याचा आपण वाढदिवस आजच्या उत्स्फूर्तपणे स्थर्वर मिळून करूया आणि आपण यासाठी सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो